विविध विरोधी पक्षांच्या प्रचारानंही आता वेग घेतला आहे. काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी काल ओदिशा इथल्या केंद्रपाडा इथं प्रचारसभेला संबोधित केलं. दिल्ली आणि ओदिशामध्ये एकत्र निवडणुका होत असून या दोन्ही राज्यात भाजपा आणि बिजू जनता दल पक्षानं काही उद्योगपतींना लाभ मिळवून देण्यासाठी जनतेवर अन्याय केल्याचा आरोप राहुल गांधी यांनी यावेळी केला. या अन्यायाचा नाश करून न्याय स्थापन करण्यासाठी काँग्रेस येणार आहे, असा दावा त्यांनी केला. दरम्यान, भारतीय जनता पार्टी लोकशाहीचं अवमूल्यन करत असल्याचा आरोप काँग्रेस नेते अभिषेक मनू सिंघवी यांनी काल अहमदाबाद इथं एका पत्रकार परिषदेत केला. सूरत लोकसभा मतदारसंघात भाजपाला मिळालेला विजय हे सरळ सरळ लोकशाही मूल्यांचं उल्लंघन असून भाजपा पैसे, यंत्रणा आणि मनुष्यबळ यांचा गैरवापर करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी शेवगाव इथं प्रचारसभा घेतली. कांदा जिरायत शेतकऱ्यांचं महत्त्वाचं पीक आहे, मात्र केंद्र सरकारकडून देशाबाहेर कांदा निर्यात रोखली जात आहे. ऊसाच्या उत्पादनातही महाराष्ट्र अव्वल आहे, मात्र याच्या नियमातही बदल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे केंद्रातील सरकार शेतकऱ्यांना न्याय देणार नाही, असा आरोप शरद पवार यांनी यावेळी केला. शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांची कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काल प्रचारसभा झाली. राज्यात महाराष्ट्रात महाविकास आघाडीला प्रतिसाद मिळत आहे, तर देशात इंडिया आघाडीला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. या निवडणुकीत भाजपा जिंकणार नाही, मात्र चुकून जिंकल्यास त्यांचा पहिला निशाणा संविधानावर असेल, अशी टीका त्यांनी केली. भाजपाला संविधान बदलून लोकशाही संपवायची आहे, मात्र आम्ही तसं होऊ देणार नाही, असं ते म्हणाले.